नमस्कार मित्रांनो, MK All News आपलं स्वागत आहे. मित्रांनो, SRPF गट क्रमांक 7चं फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तर आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 7 दौंड म्हणजे SRPF गट क्रमांक 7 दौंड. तर इकडं काल फायनल कट ऑफ लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. तर जवळपास 43 पदांसाठी ही भरती झालेली होती मित्रांनो SRPF 7साठी. तर फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे मित्रांनो. मेरिट लिस्ट ही खतरनाक लागलेली आहे, म्हणजे फायनल कट ऑफ लिस्ट ही खतरनाक लागलेली आहे मित्रांनो. स्टेप बाय स्टेप आपण बघणारच आहे. सर्वप्रथम आपण ओपनचं बघूया मित्रांनो. ओपन तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर खुला प्रवर्ग मित्रांनो, खुला प्रवर्गासाठी तुम्ही बघू शकता मित्रांनो 185 मेरिट लागलेलं आहे मित्रांनो. किती? 185. तर टॉपर 189 आहे. तर कमीत कमीत 185 ज्या उमेदवाराला मार्क आहे तो उमेदवार सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. तर कट ऑफ तर लागणारच आहे आणि SRPF ही 200 मार्कापैकी आहे मित्रांनो. 100 मार्काचं फिजिकल, 100 मार्काचं रायटिंग एक्झाम. आलं लक्षात? चला तर ओपनचं तर तुम्ही बघितलेलं आहे. चला आपण पुढचं बघूया. एक सेकंद थोडं स्क्रोल करून घेतो मी. पुढचं ओपनमध्येच खेळाडूचं बघू शकता तुम्ही 173 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. फायनल किती? 173 ओपनमध्ये खेळाडू म्हणजे स्पोर्ट्स आपण म्हणू शकतो. तर पुढचं येतो की ओपनमध्येच म्हणजे प्रकल्पग्रस्त, खुल्यामध्ये प्रकल्पग्रस्त 178 लागलेलं आहे मित्रांनो. मेरिट ही सर्व खतरनाकच लागलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता दोन्ही पण टॅली करा, ग्राउंडचे मार्क, फिजिकलचे मार्क, रायटिंग एक्झामचे मार्क. आता ओपनमध्ये माजी सैनिकचं बघू शकता 151 लागलेलं आहे मित्रांनो. माजी सैनिक 151, 151 तिकडनं किती मार्क वर पडलेले आहेत? 152 तर 154, त्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ओपन पोलीस पाल्याचं बघू शकतो मित्रांनो तुम्ही 180 लागलेलं आहे मित्रांनो. पोलीस पाल्य 180. बघा मित्रांनो कट ऑफ कुठनं कुठं जात आहे. लेखी एक्झाम, ग्राउंडचे मार्क तुम्ही बघू शकता. दोन्ही चांगल्या प्रकारे तयारी असेल तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता ओपनमध्ये होमगार्ड 167 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, 167 होमगार्डसाठी पण. पुढचा येतो की अनुसूचित जाती म्हणजे SC category 179 cut off लागलेलं आहे मित्रांनो, SC कॅटेगरीचं. आलं लक्षात? आता नेक्स्ट येतो ST म्हणजे अनुसूचित जमाती. STसाठी एकच जागा होता मित्रांनो. तर ST 159 cut off लागलेला आहे मित्रांनो. कट ऑफ ही खतरनाकच लागलेली आहे. दोन्ही तयारी तुमची चांगली असेल तरच तुम्ही सिलेक्शन होण्याचे चान्सेस भरपूर आहे. आता विमुक्ती जमाती 184चा कट ऑफ आहे मित्रांनो. ही फायनल कट ऑफ लिस्ट आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC, SBCला 177 लागलेलं आहे मित्रांनो. एकच जागा होतं, 177 लागलेलं आहे. ओके, ग्राउंडचे मार्क बघा, लेखी एक्झामचे मार्क बघा. आता सर्वप्रथम लेखी आहे मित्रांनो. आता इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC 184, 2 जागा होते, दोन्ही उमेदवार 184च मार्क मिळवलेलं आहे मित्रांनो. EWSमध्ये जवळपास तसंच सेम झालेलं आहे. ग्राउंडचे आणि लेखीचे मार्क तुम्ही टॅली करू शकता मित्रांनो. आता EWS बघा मित्रांनो, EWS 184, जे 3 उमेदवार सिलेक्शन झाले तिघांनाच 184 मार्क मिळालेलं आहे मित्रांनो. कट ऑफ बघा कुठनं कुठं जात आहे, आलं लक्षात. आणि लास्ट EWS म्हणजे माजी सैनिक येतो मित्रांनो, त्याचं 142 कट ऑफ लागलेलं आहे. ही फायनल कट ऑफ आहे मित्रांनो, फायनल कट ऑफ लिस्ट आहे. आता वेटिंग लिस्ट पण त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. वेटिंग ओपनमध्ये तुम्ही बघू शकता 184 मार्क मिळून पण तो वेटिंगला आहे मित्रांनो. 184 मार्क मिळून पण तो वेटिंगला आहे. आता जो सिलेक्शन झालं आहे वेटिंग ओपनमध्ये, तर तो काही कारणांमुळे आला नाही आहे, तर जो दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झाला, तो जागा सोडला, तो पेंडिंग पडला तर जागा तो वेटिंगच्या उमेदवारांना घेतात मित्रांनो. त्यासाठी वेटिंग लिस्ट पण जाहीर केली जाते. तर तुम्ही बघू शकता सर्वच कास्टमध्ये, सर्व कॅटेगरी, सर्वचमध्ये वेटिंग केली जाते, वेटिंग लिस्ट जाहीर केली जाते. या PDF फाईलमध्ये वेटिंग लिस्ट पण अवेलेबल आहे. तुम्हाला तो PDF file पाहिजे असेल तर आमच्या Telegramला जॉईन व्हा, तिकडे तुम्हाला तो मिळून जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे SRPF गट क्रमांक 7चं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर सिद्धेश्वर हाडबे सरांचं अंकगणित व बुद्धिमत्ता हे पुस्तक पोलीस भरतीला अतिशय उपयुक्त ठरत आहे मित्रांनो. तसेच 500 जम्बो पुस्तक हे पण उपयुक्त ठरत आहेत. तर का ठरत आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. पोलीस भरती लेखी परीक्षेत 50% प्रश्न हे गणित व बुद्धिमत्तावर विचारले जातात मित्रांनो. तर परीक्षेला या पुस्तकातून जसे ते तसे प्रश्न पडत आहेत. प्रश्न फक्त रिपीट होत आहेत मित्रांनो. तुम्ही SRPF बघा, चालक बघा, सर्व रिपीट होत आहेत. आणि 500 जम्बो पुस्तक हे प्रश्न संच आहे मित्रांनो. किती जास्त प्रश्न संच तुम्ही सोडवाल तेवढं तुम्हाला मदत होणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला सांगत आहे, आमच्या Telegramला सर्व प्रूफ सकट मी तुम्हाला तिकडे दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे मित्रांनो.